एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, सोमवती अमावस्यानिमित्त तुम्ही माझे जुने व्हिडिओ पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 सोमवती अमावस्या कधी आहे, पतीला दीर्घ आयुष्य मिळवण्यासाठी अमावस्याला करा या गोष्टी, तारीख व शुभमुहूर्त जाणून घेऊया यांची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात अमावस्या या तिथीला अतिशय महत्त्व आहे. सोमवारी आणि शनिवारी येणारी अमावस्या खूप महत्त्वाची मानली गेलेली असते. सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात आणि शनिवारी येणाऱ्या अमावस्याला शनी अमावस्या असे म्हणतात. तर आता आपण या व्हिडिओमध्ये 2024ला सोमवती अमावस्या कधी आहे आणि पतीला दीर्घ आयुष्य मिळवण्यासाठी आपण अमावस्याला कोणत्या गोष्टी करायच्या याची माहिती आता आपण पाहूया. सोमवती अमावस्या कधी आहे 2024मध्ये ते पहिल्यांदा आता आपण पाहूया. तर ह्या सोमवती अमावस्येची सुरुवात ही 8 एप्रिल 2024 रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी सुरुवात होणार आहे आणि त्याची समाप्ती ही 8 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी ह्या अमावस्येची समाप्ती होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपण ही सोमवती अमावस्या ही 8 एप्रिल रोजीच आपण साजरी करणार आहे. ही अमावस्या सोमवारी येत असल्याने ह्या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात. तर या सोमवती अमावस्याला आपण पूजा कशी करायची ते आता आपण पाहूया. 8 एप्रिल रोजी आपण सोमवती अमावस्या आपण साजरी करणार आहे. तर त्या दिवशी आपण दानधर्म कधी करायचा, शिवपूजेची मुहूर्त कधी आहे, तसंच पितरांना अर्पण कधी करायचं आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर आपण 8 एप्रिल रोजी आपण स्नान दान मुहूर्त हा पहाटे 4 वाजून 32 मिनिटापासून ते पहाटे 5 वाजून 18 मिनिटापर्यंत आपण स्नान आणि दानधर्म आपण यावेळेस करायचा आहे. तसेच सोमवार व अमावस्या असल्याने आपण शिवपूजेची वेळ ही सकाळी 9 वाजून 13 मिनिटापासून ते सकाळी 10 वाजून 48 मिनिटापर्यंत आपण शिवपूजेची ही शुभ मुहूर्त आहे, या वेळेतच आपण शिवपूजेची वेळ घ्यायची आहे. तसेच सोमवार व अमावस्या असल्याने आपण पितरांना अर्पण कधी करायचा, तर्पण कधी करायचा ते आता आपण पाहू. तर 8 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजून 58 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 48 मिनिटापर्यंत आपण पितरांना तर्पण करायचा आहे. तर मी तुम्हाला आता वेळ दिलेली आहे, त्या वेळेतच आपण स्नान, दान धर्म, शिवपूजेची वेळ आणि पितरांना तर्पण आपण या वेळेतच करायचा आहे.
तसेच स्त्रियांनी पतीला दीर्घ आयुष्य प्राप्तीसाठी आपण कोणत्या गोष्टी करायच्या ते आता आपण पाहूया. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावस्या खूप महत्त्वाची मानली गेलेली आहे. या दिवशी जी महिला हे व्रत करत असते, महादेवाची पूजा करते, त्या महिलेच्या पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त होत असते. तर त्या दिवशी स्त्रियांनी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. तसेच सोमवती अमावस्याला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच सोमवती अमावस्याच्या दिवशी स्नान करून दान करावेत. तसेच त्या दिवशी आपण शिवलिंगाला कच्चे दूध आणि गंगाजलाने अभिषेक केल्याने पितृदोष आणि कालसर्पदोषसुद्धा नाहीसा होतो. तसेच स्त्रियांना अखंड सौभाग्यसुद्धा प्राप्त होते. तसेच धार्मिक मान्यतानुसार सोमवती अमावस्याला स्त्रियांनी महादेव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे. तर त्यानुसार ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून दान करावा. तसेच व्रत व पूजा करण्याचाही त्या दिवशी संकल्प करावा. महादेवाच्या पूजेला सुरुवात करत असताना देवाला पांढऱ्या अक्षता, बेलपत्र, भांग, मध, नैवेद्य अर्पण करत धूप दिवा आपण लावावा. तसेच ह्या अक्षतासोबतच पार्वतीला आपण सिंदूर, फुले, फळे आणि शृंगाराचे साहित्य आपण अर्पण करावेत. आणि पूजेच्या वेळी आपण शिवचालिसा आणि पार्वती चालिसाचा पाठ आपण अवश्य करावा. असे केल्याने आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होत असते. आपण ही पूजा करत असताना आपण शिवचालिसा आणि पार्वती चालिसाचा आपण पाठ हे अवश्य करावा. तसेच ते वाचन झाल्यानंतर, पाठ झाल्यानंतर शेवटी आपण आरती करून नमस्कार करावा. सोमवती अमावस्याचा दिवस एखाद्या सणापेक्षाही कमी मानला जात नाही. तर ह्या सोमवती अमावस्याच्या दिवशी सांगितलेल्या मी <clears throat> अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी जे तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत त्या गोष्टी तुम्ही अवश्य करा. ही अशी पूजा केल्याने आपल्याला या दिवशी दुप्पट फळ मिळते, कारण या दिवशी आपण अमावस्या आणि सोमवती अमावस्या असल्याने आपण <clears throat> Shivparvati यांची पूजा केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यात सुख, सौभाग्य, आरोग्य हे प्राप्त होत असते. तर सर्व स्त्रियांनी सांगितलेल्या गोष्टी अवश्य करा आणि आनंद प्राप्त करून घ्या. तर माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.